येथे उपोषण जे चालू केले मराठ्यांसाठी, त्यासाठी जे योद्धे त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेलेले आहेत, त्यासाठी आम्ही कर्जतमधील सर्व आमचे सहकारी व छत्रपती संभाजी महाराज चौक व मराठामहासंघ कर्जत यांच्यातर्फे 10 क्विंटल पुरी तयार करून अधिक 100 कॅरेट पेरू, 300 बॉटल पाणी आणि 5000 चपाती आणि ठेचा हे सगळे घेऊन आम्ही आज सगळे मावळीतून मुंबईकडे रवाना होतो.
जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण चालू आहे, त्या उपोषणासाठी जे अखंड महाराष्ट्रातून जे समाज बांधव गेलेले आहेत त्यांच्यासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक कर्जत, कर्जत शहर व त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज तिखटपुरी आणि फरसाण आणि पाण्याच्या बाटल्या यांचं नियोजन करून आज संध्याकाळी एक ट्रक भरून आणि मावळे हे सगळं मटेरियल घेऊन जाणार आहेत. तसेच उद्या 1 तारखेला सकल मराठासमाज कर्जत तालुका यांच्या वतीने भाकरी, तिखट ठेचा आणि शेंगदाण्याची चटणी आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन सर्व समाज बांधव जाणार आहेत. तर उद्याच्या नियोजनासाठी सकल समाजातर्फे सर्व कर्जतमधील बांधवांना विनंती आहे की उद्याची गाडी जाणार आहे त्यासाठी आपण प्रत्येकाने 5 भाकरी, चटणी, ठेचा हे सर्व आणून त्याच्या 1 तारखेसाठी जे सकल समाज मराठा समाजाच्या वतीनं जे एक घर एक शिदोरीचं नियोजन केलं आहे, तर प्रत्येक समाज बांधवाने उद्या छत्रपती चौक येथे 5 भाकरी, चपाती, ठेचा ज्यांना जे जे काही शक्य असेल त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आणून जमा करावे. वेळ आहे सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत. तरी सर्व समाज बांधवांना सकल मराठा समाजातर्फे नम्र विनंती.